हिंदी भाषेचा जी आर रद्द झाल्याच्या नंतर ठाकरे बंधूंकडून विजय सभा घेण्यात येणार आहे. या विजयी सभेबद्दल भाजपचे शहराध्यक्ष यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर.
केंद्र सरकारने हिंदी सक्ती केल्याच्या विरोधात हिंदी सक्ती विरोधामध्ये आंदोलने झाले आणि मोर्चासुद्धा निघणार होता. मोर्चा हा रद्द झाला असून त्याची विजयी सभा उद्या मुंबईमध्ये होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शहरातून सुद्धा काही कार्यकर्ते जाणार आहे. तर आपण सध्या त्या सभेसंदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शितोळे सर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की या सभेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि काय सांगू इच्छिता, काय सांगणार आपण? उद्या जी सभा होते त्या सभेबद्दल आपल्याला काय वाटतं की जे कुठेतरी जी आर जो रद्द झालेला आहे त्याची ती विजय सभा घेत आहे.
अ, स- अख्खा महाराष्ट्र बघतोय की हे सगळं हास्यास्पद उबाठाचं काम चालू आहे. अ, उबाठा सरकारने, उद्धव ठाकरे सरकारने ही त्रिभाषा सूत्र समिती स्थापन केली होती, तिचा अहवाल स्वीकारला आणि त्यांची त्याच्यावर सही आहे, त्यांचा त्याच्यावरचा निर्णय आहे आणि तो निर्णय त्यांनी केलेला असताना त्यांनीच आज विजयी सभा, म्हणजे विजय कशाचा मिळवतायत? स्वतःचा जो मराठीच्या विरोधात घेतलेला निर्णय आहे तो फडणवीस सरकारने, महायुती सरकारने रद्द केलेला आहे आणि उबाठा त्याचा विजय अ, उत्सव करते, तर ते महायुतीचे मला वाटतं आभार मानण्यासाठी उद्याची विजयी सभा अ, करणार असतील असं अ, त्यातलं मला अ, सगळ्यांना दिसतंय. आणि मराठी जनता ओळखू नये की मराठी हीच प्रथम क्रमांकावर आहे, मराठीचा स्वाभिमान, मराठीचा अभिमान हे महायुती सरकारच ठरव टिकवते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे उबाठा हे आत्ता उबाठाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कुठलंही जनमत सोबत नाहीये, कुणीही कार्यकर्ते सोबत नाहीयेत, नेते सोबत नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये एक सगळी संघटना वाचवण्यासाठी आणि मुंबईची महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हा एक बाळबोध प्रयत्न त्यांचा सुरू आहे, हे सगळ्या जनतेला लक्षात आलेलं आहे. धन्यवाद.
आपण म्हणतात मुंबईची महानगर नगरपालिका जी आहे ते डोळ्यासमोर ठेवून करत आहात, पण कुठंतरी मराठी माणसाचं सुद्धा एक मत होतं की हिंदी भाषा ही लादल्या जाऊ नये.
हे बघा, हिंदी भाषा लादल्या जाणं हा त्यातला निर्णयच नाहीये. त्यासाठीची समिती सविस्तर अभ्यास करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी नेमलेली आहे आणि आपल्याला मराठी आपली प्रथम क्रमांकावर आहे, तिच्यासोबत नवीन शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे त्याच्यामध्ये इतर भाषा आपण शिकल्या पाहिजेत, याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाहीये. त्याच्यामुळे हिंदी लादल्या जाते, हिंदी हिंदी आपण बोलत नाही का? बोलतोय. हिंदी आपण शिकत नाही का? शिकतोय.
पण त्रिभाषा सूत्र जे आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही मराठी शिवाय कोणत्याही भाषा घेऊ शकता असं मोकळीक सगळ्यांना दिलेली आहे. आणि हे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक मुलांचं व्यक्तिमत्व घडावं, त्यांना विविध भाषांचा अभ्यास व्हावा असा उदार विषय त्यातला आहे. पण ते सुद्धा ज्या वेळेला आत्ता नवीन नेमलेली समिती आहे ती अभ्यासपूर्ण त्याचं सगळं विवेचन करेल, नागरिकांचे मतं घेतील, त्याच्यातून त्याचा फायदा तोटा हे सगळं मांडतील आणि त्यानंतर सरकार ठरवेल की हा त्यांनी दिलेला प्रस्ताव स्वीकारायचा आहे की नाही स्वीकारायचा. पण उद्धव ठाकरेंनी हिंदी लादावी असा प्रस्ताव स्वीकारून स्वतः सही केलेली आहे, हे मराठी जनतेला कळून चुकलेलं आहे.
बरं, ही जी सभा होते या सभाकडे आपण नेमकं कसं बघतात, नेमका या सभेचा उद्देश आपण कसा आपल्या याच्यात मोडला?
तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी महायुतीमध्ये उबाठामधून आवक सुरू आहे. कार्यकर्ते, नगरसेवक, आमदार हे सगळ्यांचा ओघ उबाठाचं जे मागच्या गेल्या पाच वर्षातलं धोरण आहे किंवा ते हिंदू मतांवर निवडून निवडून आले आणि हिंदुत्व सोडलं, हे जनतेला आवडलेलं नाहीये. त्याच्यामुळे त्यांचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. आत्ताच्या येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जनतेला सामोरं कसं जायचं हा त्या खालच्या कार्यकर्त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे. आणि अशा याच्यात नेतृत्व दिशाहीन आहे. आणि मग ही संघटना वाचवण्यासाठी काय करता येईल, तर एक हा नवीन प्रयोग ते करायला निघालेले आहेत. पण तुम्ही पाहिलं असेल की माननीय राज ठाकरे साहेब असतील, त्यांचा कधीतरी आधार घेण्याचा प्रयत्न आहे, त्यांना जोडण्याचा प्रयत्न आहे. पण आपल्याला माहित आहे की राज ठाकरे साहेब अत्यंत स्वाभिमानी, हिंदुत्व घेऊन चालणारे असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या आधारावर आता उबाठा वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न हा उबाठाचा सुरू आहे, हे सगळ्यांना दिसतंय.
आज जो हा जी आर रद्द झालेला आहे यातून कुठंतरी मराठी माणूस जो आहे तो शिवसेना किंवा ठाकरे यांच्याकडे वळायला जाईल असं वाटतं का आपल्याला?
मी म्हणालो ना की मराठीच्या बाबतीतला मराठी च अस्तित्व टिकवणं, मराठीचा स्वाभिमान टिकवणं, मराठीला एक गौरव निर्माण करून देणं, हे अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. हे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून झालेलं आहे. यापेक्षा मोठा सन्मान अजून हा उबाठा सरकार करू शकलं नव्हतं. अडीच वर्ष होतं, त्यांनी कधी अभिजात भाषेचा दर्जाचा विषय काढलेला नाहीये आणि आज ते मराठीचा पुळका आल्याचं जे दाखवतायत, तर हे खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असं ज्या मराठीत म्हण आहे तसा त्यांचा तो प्रकार सुरू आहे. मराठी आमची अस्मिता आहे, मराठी आमचा स्वाभिमान आहे, मराठी आमचा धर्म आहे, महायुती मराठीच्या सोबत आहे. आणि म्हणून यांना यातलं कोणते हे यश मिळवणं किंवा जी जनतेचा जनमानस धरून ठेवण्यासाठीची केविलवाणी धडपड आहे केवळ, त्याच्यातून त्यांना काहीही साध्य होणार नाही. त्यांना आजूबाजूला उरलेले जे थोडेफार कार्यकर्ते हे धरून ठेवण्यासाठीचा केविलवाणी ही धडपड आहे.
मराठी भाषेला कुठंतरी अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी भाजपनं प्रयत्न केले होते आणि त्यांनी तो दिलेला सुद्धा आहे. आणि खरं म्हणजे मराठी भाषेला जो दर्जा दिलेला आहे तो भाजपनं दिलेला आहे, असं सध्या शहराध्यक्ष जे शितोळे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. मी Ravindra Sudkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.